नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आता पावणे सहा वाजले. दिवाळीची सुट्टी आता चालू झाली आहे. आपण चाललो आहे गावी सहकुटुंब परत एकदा. अवनीची नर्सरीची एक्झाम होती, ती आज संपली आणि आज आपली तिकीट आहे हा, परत एकदा अर्नाळा साखरपा देवडे गाडीची. तर ती गाडी पावणे सहा वाजता अर्नाळ्यावरून सुटते आणि सव्वा सहा वाजता नालासोपाराला येते. तर चला मंडळी, आता इथून नालासोपारा डेपोमध्ये जाऊया आणि डेपोपासून आपला पुढचा प्रवास संगमेश्वरचा सुरू होईल. चला मंडळी, निघालोय फायनली गावी. इकडे मयूर आहे आणि अवनी फुल एक्सायटेड आहे अवनी. तर आता जाऊया डेपोमध्ये. सहा वाजून पाच मिनटं झालेत. गाडीचं टायमिंग सव्वा सहाचा आहे, पण काही वेळेवर येईल काय माहिती नाही. चला मंडळी, फायनली नालासोपारा बस स्थानकामध्ये आपण आलेलो आहे. सव्वा सहा तर वाजलेत, पण गाडी अजून काय आलेली नाही आहे. ॲक्च्युली अर्नाळावरून नालासोपारा येईपर्यंत थोडंसं ट्रॅफिक वगैरे कुठे लागलं की मग उशीर होतो. तर हा पूर्ण रिनोव्हेट केलेला आहे, म्हणजे नवीन सगळं हे बांधकाम दिसतं, हे नवीन बांधकाम आहे.
बघा पप्पा, पिंजरा पिंजरा चांगला तो.
हम्म? हम्म? कोण?
डग बघा, पिंजरा पिंजरा डग.
हम्म. हो हो.
बाकीचे नाही डग, बाकीचे एकच आहे, बाकीचे नाही.
हम्म. हो हो, ढगाळ वातावरण झालंय. गावी पाऊस पडला काल.
डग गेलाय पावसाने
आता हो हो, पावसाने कसं वातावरण केलंय ना. आणि हा पूर्ण नालासोपारा डेपो.
गेला.
तर चला, वाट बघावी लागणार आहे, थोड्या वेळात गाडी येईल तोपर्यंत. इकडे आपला फ्लॅट क्रमांक चार, रत्नागिरी आंबवडे अलिबाग झांजवड गुहागर. सहा वाजून एकतीस मिनटं झालेत आणि फायनली आपली गाडीचं आगमन झालं आहे. ये अवनी, गाडी आली, चला. तर ॲक्च्युली स्लीपर आणि सीटर अशी गाडी असते, तर आपल्या सीटरचीच बुकिंग आहे. सीटर थोडं जास्त कम्फर्टेबल आहे स्लीपरपेक्षा. नमस्कार.
सबस्क्राईब.
चला, आपली गाडी आली अर्नाळा साखरपा देवडे. चला मंडळी, गाडी काही जास्त वेळ थांबली नाही, लगेचच निघाले. बाय बाय करा नाही.
Bye.
Bye.
Boom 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 boom.
Santosh भुवनचं आहे मार्केट आणि इकडे मार्केट एरियामुळे आहे ना बरंचसं ट्रॅफिक असतं. अजून आपण मुंबई गुजरात हायवेला पण पोहोचलो नाही आहे. पेल्हार रोडला आहे नालासोपारा ईस्टला. ट्रॅफिक आहे बऱ्यापैकी आणि पाऊस सुरू झाला आहे. हो, दिसतंय का? काचा बंद केल्यात. धानिवला आलो आपण, धानिव मार्केट.
पाऊस पाऊस जोर वाढवतोय हळूहळू. हायवेला आलो आहे. हायवेला पाऊस बघा किती आहे, पाणी साचलं, एवढा पडून गेलाय. आणि गेले चार पाच दिवस आहे ना इकडे जाम लागायचं भरपूर. काहीतरी घोडबंदरला पी डब्ल्यू डीचं काम चालू होतं, तर परेशान झाले लोक. ते झालं वाटतं काम आता, आज बघूया. आता तरी हायवेला ट्रॅफिक नाही आहे. भरपूर पाऊस लागला इकडे त्या मानाने. घोडबंदर आज पण जाम लागतोय की काय. आपण फाउंटनच्या अगोदर आहे आणि ट्रॅफिक लागलंय. साडेसहा वाजता आपण निघालो नालासोपारावरून, आता आठ वाजलेत. ठाण्याला जायला किती वेळ लागेल काय माहिती. ॲक्च्युली घोडबंदर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काय पुढचा प्रवास सुकर होणार नाही. ट्राफिक लागलंय ते लागलंय आणि पाणी पण साचलंय. हे बघा केवढं पाणी साचलंय, एक कट कठीण अवस्था आहे. तर असं नाही की म्हणजे दिवसभर पाऊस लागलाय, एका तास पाऊस लागला असेल. काय अवस्था आहे बाबा मुंबई गुजरात हायवेची. फाउंटनच्या जवळ आपण जस्ट पोचलो आहे आणि पाणीच पाणी झालं आहे रोड. कसं व्हायचं? ट्राफिक ते ट्राफिक आणि पाणी पण तेवढंच आहे. चला मंडळी, मुंबईवाले गेले सरळ निघून ब्रिजने. आपण आता लेफ्ट घेतलाय. रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि फाउंटनला आलो आहे. आता इथून ठाण्याला किती वेळ लागेल त्यावर सगळं डिपेंड आहे. तर हा फाउंटनचा नाका.
सुदेश मोरे.
सुदेश मोरे चिपळूणचे आहेत.
मोरे. चिपळूण.
तर आता आम्ही इथे ठाण्याला उतरलो जस्ट फ्रेश होण्यासाठी, तर त्यांच्याशी भेट झाली. व्हिडिओ आवडतात का?
हा.
Thank you. <laughs> चला मंडळी, ठाण्याला गाडी आता पूर्ण पॅक झाली असेल. रात्रीचे नऊ वाजून वीस मिनटं झालेत, अजून पण गाडीकडे थांबले ठाण्याला, तर निघेल थोड्या वेळात.
खोपटवरून आपण आता निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला. रात्रीचे नऊ वाजून पंचवीस मिनटं झालेत. रात्रीचे अकरा वाजलेत आणि आपण आलो आहे पनवेल बस स्थानकामध्ये. गाडी आज वेळेवर आहे एकदम. रात्रीचे मंडळी बारा वाजलेत, गाडी जेवणासाठी थांबले. जेवण वगैरे उरकायचं, मग मला वाटतं एक अर्धा पाऊण तास तरी जाईल. साडेबारा पावणे एक वाजता मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. बारा वाजून चाळीस मिनटं झालेत, जेवण गाडी निघाली आता. जेवल्यावर लगेचच एक स्टॉप आहे रामवाडी. सकाळचे मंडळी सहा वाजून पंधरा मिनटं झालेत, संगमेश्वरला आलो. चला मंडळी, गावाकडे आहे ना थंडी सुरू झाली आहे. सकाळचे सव्वा सहा वाजलेत. आपण आलो आहे संगमेश्वर एस टी स्टँडमध्ये. समोर बघताय आपली गाडी अजून गेलेली नाही, त्या गाडीतून आलो आपण. अर्नाळा साखरपा देवडे आणि हा नवीन रिनोव्हेट केलेला संगमेश्वर बसस्थानक. तर आपली गाडी आहे आता सात वाजून पंधरा मिनिटांनी. तर आता जरा फ्रेश वगैरे झालो आहे, चहा वगैरे पिऊया आणि मग लालपरीने जाऊया घरी निवळीमध्ये. संगमेश्वरला आलात की एस टी स्टँडमध्येच आहे ना हा शिरा ट्राय करायला विसरू नका. शिरा आणि पोहे. हा आपला डेपो आहे आणि तेच बाजूलाच. चला नाश्ता झालाय, चहा प्यायला या. आणि थंडी लागते? हम्म?
नाही, चहा पियाचा.
समोर मंडळी बघताय हा मुंबई गोवा हायवे आणि हा संगमेश्वरमधलं जंक्शन आहे. मोठा ब्रिज इथे होणार आहे, सरळ रत्नागिरी सिंधुदुर्ग गोवाला जायला हा ब्रिज. बरेच दिवस काम चालू आहे आणि याच्यामुळेच सगळं इथे आहे ना ट्राफिक वगैरे बऱ्यापैकी होतं. प्रॉब्लेम असा आहे, समोरचा जो ब्रिज आहे ना तो छोटा आहे, त्याच्या कारणाने पुढे मग जास्त जेव्हा गर्दी होते तेव्हा ट्राफिक भरपूर होतं. हा लेफ्ट रोड गेला देवरुखला आणि खाली इकडे मार्केट आहे. सकाळी ट्रॅव्हल्स वगैरे भरपूर ज्या रत्नागिरीला जाणारे किंवा साखरपाला जाणारे असतात. ही ॲक्च्युली मार्केटला जायला गल्ली आहे, कोंबडी गल्ली, चिकन वगैरे मिळतं. आणि या बाजूला इकडे परत दुसरी एंट्री आहे मार्केटला जायला. तर मार्केट सध्या काय ओपन नाही एवढं, सकाळी आठ साडेआठ नंतर साधारण.
इथून फिरून यायचे गोल गोल.
हो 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 सात वाजलेत आणि गाडी आपली लागले. मुचरी माळवरून जी गाडी येते ना तीच गाडी आपली आता आठची गाडी लागते. सकाळी सव्वा सात वाजता निघते इथून. मुचरी माळवरून जी गाडी येते ना तीच सव्वा सात वाजता निवळी म्हणून वरती जाते आता आठची गाडी म्हणून. अवनी बसायला भेटलं? हम्म. चला मंडळी, तिकीट काढून झालंय. एक लेडीज एक जेंट्स. जेंट्सची आहे फोर्टी वन, लेडीजची ट्वेंटी वन, असे सिक्स्टी टू. चला मंडळी, फायनली गाडी सात वाजून पंधरा मिनिटांनी निघाली आपल्या निवळीच्या रस्त्याला. आम्ही सध्या तरी मुंबई गोवा हायवे आहे, शास्त्री पुलावरून आतमध्ये जाऊ. तर हा आहे शास्त्री पूल, मुंबई गोवा हायवे. तर इकडून गेलो की सरळ मुंबईला. आणि हा इकडे आपला शास्त्री पुलावरून फाटा जातो, तो जातो निवळीला. न्यू इंग्लिश हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कसबा.
चला हळू पुढे गाडी येईल तेव्हा.
चला.
चला नाही. चला. ए अवनी चल चल जा फिरायला.
अवनी म्हणजे मी आली ना, तुम्ही जावा.
अवनी चल.
चला चला.
ए चल.
सोडे चल ये.
चला इकडे. तू कुठे चालली आहे आता?
मी जाते आईला बघायला.
पाहुणी जाते यशला बघायला.
ओके, इथंच आहेस तू?
हा.
सातारा आली तिथंच आहे.
हां
ओय चमने ओय चमने,
चला.
मला बांगड्या मुंबईहून आणलेस ना, काढू घेऊ का?
नको नको काढू.
मस्त आहेत ना. काय ग?
या. हो हो ना.
मग
आता मी घरात जात आहे, बाय करते.
मी दवाखान्यात नाही येते जाऊन तोपर्यंत.
हं. चला फायनली आलो गावी. कधीपासून बोलते आई आले आई आले आई आले, ते माहिती पडलं होतं वाटतं. कोण आहे म्हणे? कोण आहे? आई. हा कुठं?
अरे येता कृपा.
ओके
हो, आलेस काय बा?
हॅलो हॅलो, चालले हो कामाला?
होय, जायचं.
फुलं मस्त लागलेत.
हा,
हम्म.
चालू भरलं तिकडे रस्त्यावरल्या मग आणले त्या दोन.
होय काय, मस्त दिसत आहेत. आज वानर आलेत वाटतं, ओरडतायत. आमच्याकडे वानरांची तशी संख्या कमी आहे, पण कधी कधी येतात एंट्रीला. चला फायनली आलो बाबा घरी परत बऱ्याच दिवसांनी. वेगळंच झालंय वातावरण आता नाही, <laughs> मोकळं झालं पूर्ण आता. चला मंडळी, फायनली परत एकदा गावी आलो आहे. दिवाळीची सुट्टी अवनीला पण लागली आणि मला पण. आता काय ऑफिसमध्ये चार पाच दिवस ऑफिशियल सुट्टी असणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा गावाला येतो तेव्हा काय होतं की ऑफिसची कामं, मग इकडे यूट्यूबचे व्हिडिओ शूट असतात, गावची थोडीफार कामं, असं सगळं चालू असतं. पण यावेळेस जरा निवांत असणार आहे. म्हणजे मोबाईल हातात असला नसला तरी काही हरकत नाही, कारण काय ऑफिसचं काम नसणार आहे. तर यावेळेस ॲक्च्युली यावेळेस नाही, आजच आपण काम करणार आहे.
आता वरचा जो कागद वगैरे आहे तो काढून टाकूया. आता पाऊस वगैरे आला तरी ते भिजलं तरी काय लिकेज वगैरे काय होणार नाही. आपण जस्ट एक सेफ्टीसाठी म्हणून कागद ठेवला होता, तो जरा आता फ्रेश वगैरे होऊन नंतर आहे ना कामाला लागतो. कागद काढून टाकतो पूर्ण. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की घर आता जेवढं काय झालं आहे तर पूर्ण ओव्हरऑल एक व्हिडिओ येऊ दे, कागद वगैरे काढतो, त्याच्यानंतर मग पूर्ण लुक वाईज दाखवतो. वातावरण आहे ना पूर्ण आता वेगळंच झालं. आता कसं पाऊस गेलाच म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतरचं जे वातावरण असतं गावाकडचं ते एकदम भारी असतं. आता ही तुम्हाला फुलं दिसतात का, ही इलायची. मगाशी तुम्हाला मी वरती काकीची इथे गोंडा दाखवला, ही गोंड्याची फुलं, इलायचीची फुलं ही बघा. आता ही तुळशीच्या लग्नाला जास्त करून वापरली जातात. भरपूर प्रमाणात फुलं आहेत बघा. एकटंच झाड, एकट्या झाडाला कितीतरी लागलेत. या बाजूला एक आपली ही जास्वंद. जुने सबस्क्रायबर असाल तर माहिती असेल का हा माझा नेटवर्क पॉईंट, इथे आपण मोबाईल ठेवायचो याला. ते जास्वंद पण आपली हे जरी बांध घातला तरी ही वाचवायची आहे, कारण ही आहे ना थोडी वेगळ्या पद्धतीची जास्वंद आहे. तुम्हाला दाखवतो एखादं फूल. हे बघा, फूल दिसतंय का? हे बघा, हे सिंगल नाही आहे, जरा असं वेगळ्या प्रकारचं हे फूल येतं. हे बघा, इथे पण आहे, हे दिसलंच नाही मला. हे बघा, असे जास्वंदाचे बरेचसे प्रकार असतात, त्यातला हा एक प्रकार. तर हा कागद वगैरे आता काढला की मस्त परत छान वाटेल. घराच्या आजूबाजूचा परिसर आईने एकदम चकाचक केला. ॲक्च्युली इकडे गवत वगैरे येतं, आता बघाल ना पूर्ण मोकळा मोकळा आहे. हा ॲक्च्युली आपण सेटअप ठेवला आहे, कारण आता पाऊस तर गेल्यात म्हणायला हरकत नाही. तर ही वरची बाजू, ही समोरची बाजू आणि खालची बाजू प्लास्टर करायची बाकी आहे, तर ते पण काम चालू करायचं आहे. आणि आपला हा राजवाडा, त्याचं डिटेलिंगमध्ये तुम्हाला मी एखादा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि ही पाठची बाजू. काय करते म्हणे? हां,
पैसे कुठे?
पेन्सिल?
ए संपव पहिला, ए एंड कर पहिला, ते बघ.
आई चहा गरम करते. अवनी आल्या आल्या बुकं काढलेत लगेच.
पैसे नाही.
पेन्सिल नाही, पेन्सिल हाय कुठे?
बॅग आहे तुझे.
तर घराच्या पाठीमागे आलात ना तर आता भात कापणीला सुरुवात झाली आहे. झालं काय कापून? खाली बाकी आहेत? हां, हा कापून देतोय ना? होय, हां.
होय.
होय.
हा तिला वाटतं माघारी गेली होती गाडीवर.
आता कुठं? होय, खालनं कापून वर आणते सुकवायला.
जागा नाही ना.
ओलं आहे, चप्पल नाही
हां, हे अजून असं आहे, अजून
आता ठेवाय गे काय
चप्पल नाही.
हिरवच आहे पण दाणा पिकलाय ना,
दाना पिकलाय. हा वरचा दाना झालाय, पातवाड हिरवा आहे.
मी म्हटलं कोण आहे, मी बघत होती.
पडलं सगळं खाली तर.
खालचं पडलंय, उंच पण भात आहे ते.
पाऊस कधी येऊन गेलाय बोलाय ते.
काल का परवा जोरात पडला म्हणतात, काल ना की परवा.
बाई पाऊस नाही पडला परवाची रोज नाही पडला, बुधवारी
हां,
झालं तुमचं कापून?
कुठे अजून नव्हता.
हे बघा इथं पण आहेत इलायची, भरपूर आहेत. घराच्या पाठीमागे काही कमी नाही. हे बघा भरपूर म्हणजे भरपूरच आहेत. पाखरांचा आवाज येतोय. आणि इकडे आपला जो शेवग्याचं झाड आहे तर नवीन पालवी आले बघा, मस्त हिरवी हिरवी. आता याची भाजी छान होईल. आणि पपईच्या झाडाला पण पपई धरतायत, खायला मिळतील वाटतं लवकरच, नाही? होतील आता काय, खाली तर झाला तो तयार. घराजवळचा आमचा मला वाटतं हा पहिला पपई नाही, एक होता हा पहिला, त्याच्यानंतर ना पपई व्हायचेच नाही. तर आता हे मला वाटतं कित्येक वर्षाने पपई झालेत. हे बघा लागतायत, एक दोन महिन्यात खायला मिळतील. हो तात्यानो, तात्यानो हॅलो. होय काय? हां हां, काजू कतरी घेऊन येतील, काजू कतरी. होय, घरात काकड्यांची काही कमी नाही आहे बघा. ही ॲक्च्युली ह्याचे आहेत ना वडे किंवा पाटोळे वगैरे मस्त होतील. ॲक्च्युली येलोवाल्या काकड्या झाल्या की त्यांचं एकदम चांगलं होतं. एक चांगली पिकलेल्या काकड्या एकदम. या बघा इथे सहा काकड्या इथे आहेत. आणि मग अशी घराच्या बाहेर पण इकडे बघितले कुठेतरी, हां इथे पण आहेत, इथे पण चार आहेत. ही त्यातले त्यात कोवळी असेल, हे खाऊ शकतो. आता हे भात कापणी आहेत ना अशा काकड्या मस्त खायला. भात कापायचं आणि दम लागलं की ह्या काकड्या खायच्या उन्हातून. ही जरा जून आहे. आणि ह्या शेवट शेवटच्या काकड्या ह्याचे असे हे आहेत ना बुंदे असे मुरटतात, मग किती थोडेसे खराब असण्याची शक्यता असते. एवढा एवढा भाग तो कापून टाकला की बाकी काकडे तुम्ही खाऊ शकताय. अशी गावाकडच्या काकड्यांची यावर्षी काय कमी नव्हती, भरपूर काकड्या. इकडे एक बुलबुल पक्षी बसलाय बोडांगला, एकदम आरामात बसलाय, काय माहिती उठत पण नाही. दिसलं का तुम्हाला?
आहे आहे. हे हा उठत नाही,
मग तेच तर बोलली तुम्हाला.
काय झालं?
काहीतरी गडबड आहे.
लॉकडाऊनमध्ये कसा भेटलेला, त्याचा ना पाय मोडला होता, त्याला हळद वगैरे लावलेली. ह्याला काय झालं काय माहिती. हां हा बघा उठतच नाही.
चार्जर पिशवी झाली हा.
या
जाईल जाईल जाईल.
आता त्याच्या त्याच्यामुळे आताशी चालाकी आली. एवढा जवळ कॅमेरा नेला आहे तरी पण तो उठत नाही. ॲक्च्युली काय काय जण माणसाळलेले असतात, आई खायला वगैरे देत असेल ना तर त्याला माहिती आहे काय करणार नाही, म्हणूनसाठी तो जात नाही. आणि इकडे फुलं बघा किती मस्त मस्त वेगवेगळ्या प्रकारची फुलं आलेत गावाकडे. त्याला तगारी बोलतो आम्ही, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. तगारी पण बहरले. असो, चला मंडळी चहा प्यायला या. गावाकडचा कोरा चहा, चहा पिऊया, जरा फ्रेश वगैरे होऊ, मग घराच्या कामाला लागूया. जरा सगळा कागद वगैरे पण आज काढू, आज आजूबाजूचाच परिसर साफसफाई वगैरे करूया. गावाकडे आलो की जरा बरं वाटतं. प्रवास छान झाला एकदम. हां काय करते? प्रवास आजचा तसा छान झाला, म्हणजे बारा तास लागले शेवटी, पण ठीक आहे, चांगला प्रवास. संध्याकाळी आपण साधारण सव्वा सहा साडेसहाला गाडी पकडली, ती परत सकाळी सव्वा सहाला आपण पोचलो संगमेश्वरला. तर ओव्हरऑल बारा तासाचा प्रवास झाला. नंतर एका तास थांबलो आणि मग सव्वा सातची आपली पहिली गाडी असते वर यायला निवळीमध्ये, तर त्या गाडीने आता सव्वा आठला घरी आलो. म्हणजे साधारण एक चौदा तासाचा प्रवास करून गावाकडे पोचलेलो आहे. निंब लागलेली तयार होत आहेत की नाही? हां होत आहेत आताशी बघा. निंबांना बराच वेळ जातो. ही गावची निंब, त्याला अजून पण मला वाटतं महिना जाईल मोठी व्हायला. पण यावर्षी बऱ्याच वर्षांनी ही निंबू लागले, मध्ये ना लागतच नव्हती, दोन दोन तीन वर्षे तरी लागली नव्हती, आता ही परत लागायला सुरुवात झाली. आणि इकडे हे लाकडं बघताय ना, आता तुम्हाला थोडीशीच दिसतात, ही आईची मेहनत. कसं आहे गावाकडे आता पाऊस गेला की ही सुकी लाकडं असतात ती अशी आणून स्टोअर केली जातात, म्हणजे कसं मग ती आपण जेवणासाठी वापरू शकतो उन्हाळ्यात पण आणि नंतर मग पावसाळ्यातसुद्धा त्याची सोय केलेली आहे. अशी सगळी गावाकडची तयारी सुरू आहे. भात कापणी सुरू आहे, पाऊस पण म्हणतात येतोय मध्ये मध्ये. भात कापणीत हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे की पावसाचं आगमन हे होतंच. आता हा परतीचा पाऊस, या परतीचा पाऊस भात कापणीला भरपूर त्रास देतो. तर इकडे केकाट्या ओरडतात.
तर चला मंडळी, आलो आहे आता गावाकडे. यावर्षीची दिवाळी आपल्या नवीन घरात सर्वांसोबत एकत्रित साजरी करूया. गावाकडे दिवाळी असा मोठा सण काय करत नाहीत. यावेळेस भात कापणीमध्ये सगळ्यांचा वेळ निघून जातो. हां, पण तुळशीचं लग्न एकदम जोरात साजरे केलं जातं. पण आता बऱ्यापैकी चाकरमानी दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावाकडे असतात, त्यामुळे जरा गाव भरलं भरलेलंच असतं, पूर्ण खाली नसतं. असं मधच्या वेळेस तुम्ही आलात ना तर गावात बरीचशी घरं बंद असतात आणि अशा वेळेस मग कंटाळतो माणूस गावाला. तर असं दिवाळी म्हणा, होळी म्हणा, मे महिना, मे साधारण होळीपासून ते मे महिन्यापर्यंत काही टेन्शन नाही. मग गणपती, दिवाळी अशा वेळेस तरी माणसं गावाकडे बऱ्यापैकी असतात. आशा करूया गावाकडे काहीतरी हळूहळू रोजगार चालू होतील आणि मग जे शहरात गेलेली माणसं आहेत ती परत गावाकडे येतील. नाहीतर मग पुढील जे भविष्य आहे ते बिकट आहे असंच चालू राहिलं तर. आता आमच्यासारख्यांना तर काय मुंबईत जास्त जमत नाही, त्यामुळं गावाला ये जा ये जा ये जा चालू असते. पण प्रत्येकाला ॲक्च्युली कसं असतं, कामधंदा मॅनेज करून येणं पण तेवढं जमत नाही, त्यामुळं मग गावाकडे शक्यतो मधल्या वेळेस कोणी दिसत नाही. असो, चला मंडळी, गावाकडे आलो आहे. अवनी पण खुश असते गावाला आलो की. तर चला, तात्पुरत्या स्वरूपात मंडळी हा व्हिडिओ आता इथे थांबूया. हा ओव्हरऑल प्रवासाचा व्हिडिओ होता. अर्नाळा साखरपा देवळे गाडीतून आपण आलो. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या मंडळी, ऊन आहे, पाऊस आहे, सगळं काय वातावरण आहे परतीच्या पावसातलं. अशा वेळी जरा काळजी घेणं गरजेचं आहे. चला चहा पितो, भेटूया उद्या.